आज हे जग किती बी पुढे गेलं असेल ना, तरी या जगाला चालवणारी जी मनुष्य नावाची जात आहे ना, ती ज्या गोष्टीवर जगते ते म्हणजे अन्नधान्य. आणि हे अन्नधान्य पिकवणारा आपला शेतकरी म्हणजेच अन्नदाता होय. माझा आजा आणि पणजे म्हणायचे, माझ्या राजाच्या काळात हा शेतकरी लय सुखी होता. परंतु आज आज त्या शेतकऱ्याला साधं दोन वेळाचे जेवण बी भेटत नाही हो. अहो, जो शेतकरी आपल्या ताटापर्यंत जेवण आणून देतो त्या शेतकऱ्याची पोरं बी दोन दोन दिवस उपाशी असतात. मग अशा अवस्थेत त्या शेतकऱ्यांनी काय करावं? तुम्हीच सांगा, काय करावं? ही शेती भाती सोडून शहरात जावं मोलमजुरी करायला का आत्महत्या करावी त्यानं? नाही नाही, जरा विचार करा तुम्ही. जर हा शेतकरी ही शेती भाती सोडून शहरात गेला मोलमजुरी करायला किंवा जर त्याने आत्महत्या केली तर या सोन्यासारख्या जमिनीमध्ये अन्नधान्य कोण पिकवणार? आपल्या ताटापर्यंत जेवण कोण आणून देणार? जरा विचार करा. मी तुम्हाला एक सांगू का, हा जो आपला देश आहे ना, हे एक विविधतेने नटलेलं झाड आहे बघा. आणि हा शेतकरी या झाडाचा पाया आहे. उद्या या पायावरच जर कुणी कुऱ्हाड मारली तर हे झाड पडल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा माझी तुम्हा समजासनी एक विनंती आहे, या शेतकऱ्याला वाचवा, या शेतकऱ्याच्या पिकाला योग्य तो हमी भाव द्या, तेव्हाच हा शेतकरी वाचल, तेव्हाच हा शेतकरी वाचल.